मी अनिस जोशी, आपल्या सर्वांचे APJ Creatives चॅनलवर स्वागत आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचा लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम आपल्याला मिळेल. चला तर मग आज आपण भगवद्गीतेतील एका सुंदर श्लोकाचा अर्थ बघूया. आधी मी त्या श्लोकाचे आपल्यासमोर पठण करतो. रुचिना वैचित्र्यात रुजिकुटील नाना पथजुषा नृणाम एको गम्यः त्वमसी पयसामर्णवैव. याचा अर्थ अगदी मर्मक भाषेत सांगायचा तर भिन्न भिन्न उगमातून निघणारे विभिन्न जलप्रवाह ज्याप्रमाणे अगदी सागरास मिळून एक होऊन जातात, त्याचप्रमाणे रुची वैचित्र्यानुसार वेगवेगळ्या सरळ वा वक्र मार्गाने जाणारे सर्व पथिक प्रभो अंती तुलाच येऊन मिळतात. म्हणजेच या मर्मक भाषेतल्या अर्थामध्ये त्यांनी सांगितलंय काय, तर वेगवेगळ्या म्हणजे नदी असते आपल्याकडे, विहिरी असतात, असे वेगवेगळे पाण्याचे साठे असतात. पण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की या सगळ्या नदी कितीही पुढे वाह-, वाहत गेल्या तरी त्या शेवटी समुद्रालाच मिळतात. जरी ती छोटी विहीर असली तरी त्याचं पाणी खालनं जमिनीतनं ते समुद्रालाच मिळतं. हे सगळं जसं समुद्राला जातं तसंच आपण सुद्धा त्या एका देवाचा, त्या सर्वेश्वराचा भाग आहोत, अंश आहोत आणि आपण शेवटी त्यालाच मिळतो, त्याचाच एक भाग बनून जातो. म्हणजेच आपण बघू ना, जर का आपण रस्त्याने चाललो असू, आपल्याला जर का मारुतीचं, गणपतीचं असं कोणत्याही देवाचं देऊळ दिसलं तर आपले हात नकळतपणे जोडले जातात आणि आपण त्या देवळाकडे बघून, कळसाकडे बघून नमस्कार करतो. पण तेच जर आपल्याला चर्च दिसलं, मस्जिद दिसली तर करतो का हो आपण नमस्कार? करतो नाही ना. कधी पाहिलं असं कोणाला करताना? नसेल पाहिलं. याचं कारण काय, तर आपण काय म्हणतो, अरे हे तर अल्लाचं देऊळ आहे, आमचा नाही, हा मुस्लिमांचा. अरे येशू, येशूंचं देऊळ नाही, नाही आम्ही कशाला जायचं इथे, ते फक्त ख्रिश्चन लोक जाणार. आपण या देवाला विभाजलं, कारण शेवटी तो सर्वेश्वर एकच आहे, फक्त त्याची रूपं वेगळी आहेत. त्याने वेगवेगळ्या असुरांना मारायला, वेगवेगळ्या लोकांचं कल्याण करायला वेगवेगळी रूपं घेतली, पण आपण त्या रूपांना विभाजलंय, डिवाइड केलंय आणि हा अमक्यांचा देव, हा तमक्यांचा देव, हा आमचा, हा तुमचा असं केलं. पण खरं हे काही नसतं. तसंच हे सगळे आपण लोक आहोत, इथे नदीच्या ऐवजी, कोणत्या पाण्याच्या साठ्याच्या ऐवजी आपण सगळे आहोत. आणि शेवटी आपण कोणत्याही सरळ मार्गाने गेलो, वाईट मार्गाने, म्हणजे आपण ह्या आयुष्यात नीट जगलं चांगलं तरी आ-, आणि एकदम सरळ जगलं, कोणत्याही प्रकारे, म्हणजे असं म्हणतात आजकाल करप्शन केलं नाही किंवा वेगवेगळ्या वाईट मार्गाने वापरले, पैसासुद्धा चांगल्याच कामांनी कमवला, तरी आपण त्या सर्वेश्वराकडे, सर्वेश्वराकडे जाणार आहोत. आणि कितीही वाईट आपण वागलो, हां येताना तुम्हाला त्याची शिक्षा होईल, पण शेवटी आपण त्या सर्वेश्वरा, सर्वेश्वराकडे जाणार आहोत.
म्हणूनच या आपण देवाला कधीच विभाजलं नाही पाहिजे. आपण दरवेळे निर्मळ मनाने भक्ती करत राहिलं पाहिजे आणि पुढे जाऊन आपल्याला हे कळलं पाहिजे की आपण या सगळ्या देवांचं एकच रूप आहे, तो सर्वेश्वर, त्याच्याकडेच जाणार आहोत. म्हणून असं कधीच केलं नाही पाहिजे. परत एकदा आपण श्लोक ऐकूयात. रुचिना वैचित्र्यात रुजुकुटील नाना पथजुषा नृणाम एको गम्यः त्वमसी पयसा मरणवैव. कशी वाटली तुम्हाला माझी व्हिडिओ? आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.